आणि वळूया पुढच्या बातमीकडे. बातमी Nagpur आतून आहे. Nagpur आत ओबीसींनी आंदोलन केलेलं आहे. मंत्री गडकरी यांच्या घराबाहेर हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. राज्यभर आज ओबीसी आरक्षण बचाव आंदोलन असेल आणि सर्व जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर हे आंदोलन होईल.
ज्या ज्या आमच्या ओबीसी समाजाच्या मागण्या आहेत त्या प्रधानमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी ऐकून घ्याव्या, सर्व खासदारांनी आमदारांनी त्याची शिफारस करावी आणि त्या पूर्ण कराव्या. या उद्देशाने आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुंबईपासून गोंदियापर्यंत सर्व आमदार आणि खासदारांच्या घरी आंदोलन आम्ही करतो आहे. या माध्यमातून त्यांना आम्ही निवेदन देणार आहोत की दोन हजार एकवीस मध्ये होऊ घातलेल्या जनगणनेमध्ये ओबीसी समाजाची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे, मराठ्यांचा ओबीसी मध्ये समावेश करण्यात येऊ नये.